शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी भारत राहुल या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज तारीख आहे 15 नोव्हेंबर 2025, वार मंगळवार. तर आजचा चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर आपण बघूया कोणत्या म्हशी आलेल्या आहेत. आता ताजे आलेले आहेत, लागण आलेले आहेत. चला मग सुरुवात करूया व्हिडिओला. का हो, तोलावर आहे का? तोलावर आहे.
हा.
किती दिवस घेईल? 8 दिवस घेईल का? बरं, काय किंमत सांगायला?
1,20,000.
1,20,000. कोणी मागितली का सकाळपासून?
नाही, आता चालू नाही.
आताच चालू आले का? काही कमी जास्त करून घेणार?
होईल ना.
बरं, किती वेळात जनेल आता ही?
ही तिसरून गाभण आहे.
तिसऱ्यामध्ये गाभण आहे का आता? तिसऱ्यामध्ये जनणार आहे. मित्रांनो, आपण बघू शकता, म्हैस चांगली, क्वालिटी चांगली, छान आहे. पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हैस दाखवतो. क्वालिटी चांगली आहे म्हैस. तिसऱ्यामध्ये जनणार आहे, पण वाटत नाही तिसऱ्यामध्ये अशी. म्हैसची क्वालिटी चांगली आहे. तर बघू शकता.
दूध 14 लिटरची बोली.
14 लिटरची बोली आहे का दुधाची? तर मित्रांनो, 14 लिटरची बोली आहे दुधाची. फोन नंबर सांगा बरं का.
9689.
9689.
661145.
661145. तर मित्रांनो, जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की संपर्क करू शकता.
8 दिवस बाकी.
8 दिवस. काय हो, काय ऑफर बिफर आहे?
90,000.
90,000 का? हे पारडू आहे का तिचं?
काही जण लागे चालू.
ताजी जनलेली आहे का? बरं, दूध बीत काय गॅरंटी याची?
6.5 लिटर.
6.5 लिटर का एका टायमाचं?
एकच टाइम.
बरं, म्हणजे 13 लिटर दोघं टायमाचं तुम्ही सांगताय. बरं, कितव्यात जनली आता हे? तिसऱ्यात का दुसऱ्यात?
तिसरा या.
तिसऱ्यामध्ये जनलेली. मित्रांनो, बघू शकता आपण. हे बघा, खालून वरून तुम्हाला पूर्ण म्हैस दाखवतोय. काय कमी जास्त करून घ्या ना व्यवहारात का हो?
मला कोणता आहे मेन मला.
फायनल किंमत कितनी भाई?
90 सांगा.
90,000. काही कमी जास्त होऊन जाणार का त्याच्यात? होईल जाईल का? बरं, किती म्हशी आणलेत तुम्ही आज?
एक.
एकच आणली का? बरं, फोन नंबर सांगा बरं तुमचा.
9370433326.
बरं.
योगेश शालिवान पाटील.
योगेश. 90.
90,000.
90. काही मागणी वगैरे केली का कोणी?
काय हो, काय किंमत बिंमत म्हशीची? काय किंमत वगैरे, किती किंमत बिंमत काय सांगता?
किंमत तिची आली 90,000.
90,000 रुपये. हे पारडू तिचं आहे का?
हा, तिच्या वाटायची.
बरं, दूध बीत किती?
दूध चार चार, 8 लिटर दूध आहे.
8 लिटर दूध आहे दोघं वेळचं. 4-4 लिटर आहे. मित्रांनो, बघू शकता, ताजी जनलेली म्हैस आहे, चांगली आहे. आपण बघू शकता, थोडी वयाला आहे, पण 90,000 रुपये किंमत सांगताय. काही कमी जास्त होऊन जाईल का भाऊ व्यवहारात? बरं, कमी जास्त होऊन जाईल. फोन नंबर सांगा बरं.
फोन नंबर वडीलचा आहे, वडील.
त्यांचं. बरं.
हा, बोलते.
90,000 रुपये सांगायची किंमत, 90,000.
90.
आणि 8 लिटर दूध आहे दोघं वेळचं.
90,000 रुपये सांगायचे, 8 लिटर.
8 लिटर दूध आहे दोघं वेळचं. बघा.
मित्रांनो, जरा गर्दी असल्यामुळे अडचण जाते.
हे पाळलो तिचं वाला.
चालू.
काय हो, काय किंमत बिंमत तुमची?
काय किंमत आहे चालेल?
85,000.
85,000.
85,000. काही मागणी झाली का कोणाची?
तुम्हाला तरफ आजी.
मागवाले.
70-75 मागू राहिले का? कितीपर्यंत देणार आहे आपण?
कुछ भी नहीं बोलता मैं.
काय किती दिवस बाकी आहे?
हे पाळलोय का तिचं?
नाही नाही, बच्चा ना हो,
हे बच्चा आहे का?
किती दिवस झाले?
दूध आहे.
बर.
किती, 15 दिवस झाले का?
नाही, 8 दिवस झाले.
8 दिवस झालेले.
8 दिवस झाले. दूध?
चार चार देते का दोघा टाइमला?
हा, पक्की बोली, चार चार.
बरोबर. नाव, आपलं नाव सांगा बरं.
चार चार पक्की बोली. तर मित्रांनो, 8 लिटर दूध सांग.
छोटू चिंतामण चव्हाण.
Mobile number?
Mobile number 7620760288.
हा, बरोबर. तर मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर डबल सांगितलं आपल्याला.
बर. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे मित्रांनो.
हे लहान
20760288.
8 लिटर दूध सांगताय दोघं वेळचं. आपण बघू शकता, म्हैस चांगली आहे.
देखो देखो सेठ, देखो.
शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो.
बाबाचा रोड.
काय रे भाऊ, काय किंमत वगैरे म्हशीची?
हो.
म्हशीची किंमत?
21.
पुढे पण आहे.
1,20,000. कितव्यात जनली आता ही?
हो, तिसऱ्यामध्ये.
दुसऱ्यात का तिसऱ्यामध्ये जनली. दुधाची काय कॅपॅसिटी?
12 लिटर.
12 लिटर दोघं टाईमचं, 6-6 लिटर एका टायमाचं.
सहा सहा.
तर मित्रांनो, बघू शकता. गाव कोणतं तुमचं?
नगर देवळा.
नगर देवड्याचे आहेत का? बरं. काय व्यवहारात कमी जास्त
होऊन जाईल ना, दोन चार हजार,
कितीपर्यंत होईल?
कितीपर्यंत होईल?
2-1 हजार इकडे तिकडे.
4,000. आणि बाजूची
2-4 हजार इकडे तिकडं. ही बाजूची ती पण
किती काय किंमत आहे?
आपले वाले ते पण घ्या ना.
तिच्यावाले 1,20,000.
1,20,000. द्या घ्यायला कशी होईल ते?
हां,
काय घ्यायला 1 लाख.
लाखापर्यंत होणार आहे. बाजूचे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी.
लाखापर्यंत.
काही मागणी वगैरे केली का?
किती दिवस गेल? 8 दिवस.
द्या दिला मागून
मागताय 95.
95 पर्यंत मागणी केली.
8 दिवस घेईल का?
काय दोघा टाइमला कशी दिली आता दूध वगैरे?
ती गाभण आहे अजून.
किती दिवस बाकी येईल आता?
तिला 2-3 दिवस बाकी आहे अजून.
2-3 दिवस. तरी वेल्यानंतर काय कॅपॅसिटी असणार आहे दोघा टाइमला?
12-13 लिटरची.
12-13.
12-13 लिटर दुधाची कॅपॅसिटी राहणार.
नाव नंबर सांगा बरं दादा आपल्याला.
अनिल चौधरी.
कुठले राहणार?
नगरजवळ.
नगर देवडेचे. Mobile number?
9764746822.
शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे.
तुमचा नंबर सांगा भाऊ.
92 22 45 45 12 89.
92 22 92 22 45 12 89.
12 89.
तर मित्रांनो, दोघं म्हशी आहेत. तुम्हाला आवडत असेल संपर्क करू शकता तुम्ही. भाऊ, काय किंमत हो म्हशीची?
याची 90,000.
90,000. बरं, दूध बीत किती देते?
दोन्ही टाइमचा 10 लिटर दूध आहे.
दोघं वेळचं 10 लिटर दूध आहे.
नाही, दोघा टाइम.
बरं.
किती दिवस झाले हिला?
किती?
किती, 2-3 हप्ते आले असेल?
हा, जास्त झाले.
एक महिना,
हिला दीड एक महिना, दीड एक महिना होईल.
हा, दीड महिना झालेले आहेत जणायला.
दीड एक महिना झाला असेल.
कितव्यात जनली होती? दुसऱ्यात का तिसऱ्यात?
तिसऱ्याने.
तिसऱ्या वेतामध्ये आता हे.
तिसऱ्यामध्ये जनली. बरं. दूध 12 लिटर दोघं वेळचं.
काही मागणी केली कोणी बाजारामध्ये?
10. हा, मागणी आली तुला 65ला माग.
कितीपर्यंत? 65 पर्यंत मागू राहिले.
बरं.
कितीपर्यंत द्यायची आपल्याला ही?
देऊन टाकू 70-75.
70-75 पर्यंत.
70-75ला देऊन टाकणार. मित्रांनो, बघू शकता, 70-75ला देऊन टाकणार आहे.
पुढे पुढे.
बघा, म्हैस चांगली आहे. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण माहिती दाखवतो मित्रांनो.
1,20,000.
1,20,000.
वाघळी.
वाकडीचे आपण शेतकरी का? काही मागणी केली बाजारामध्ये कोणी?
मागू राहील 90 पर्यंत.
90 पर्यंत मागणी झालेली.
90 पर्यंत. तर मग कितीपर्यंत होणार तरी फायनल?
करून टाकू 1,10,000 पर्यंत.
लाखापर्यंत द्यायची आपल्याला. किती देते दोघा टाइमला? 12 लिटर.
12 लिटर.
12, 6 6 देते का मित्रांनो?
12 लिटर,
6 6 देते. किती एक?
6-6 लिटर एका टायमाला. एक महिना झालेला आहे जनाला, आपण बघू शकता.
यांचा बी घेऊन घ्या, यांचा बी घेऊन घ्या.
हा, नाव नंबर सांगा भाऊ.
आपलं नाव नंबर सांगा बरं. त्यांचं आपण घेतो कायम.
राहणार वागडे. यांचा नाही.
नाव नंबर सांगा.
राहणार वागडे कृष्णा दीपक आडके.
Mobile number.
9022354943.
बरोबर.
काय किंमत बिंमत म्हशीची तुमची का बाबा?
झाला आपल्याला
बरं, काय किंमत?
किंमत सस्ती एकदम.
80,000. बरं, किती दिवस घेईल जाणायला?
अरे हप्ता काढणार, हप्ता बी नाही काढणार.
बरं, हप्ता पण नाही काढणार का? म्हणजे 8 दिवसाच्या आतच जणून जाणार आहे, बघू शकता.
कोण गावचे आहे तुम्ही?
आम्ही धुळ्याचे आहेत बाबा.
मग धुळ्याला दर बाजार
काय किंमत सांगायला?
नाही नाही
31, 1,30,000. कितव्यात जणेल आता ही? तिसऱ्यामध्ये जणेल का? तिसऱ्या वेतामध्ये जणेल मित्रांनो, आपण बघू शकता. म्हशीची क्वालिटी चांगली. बरं, 12 लिटरची गॅरंटी. तर आपण बघू शकता मित्रांनो. फोन नंबर सांगा बाबा, फोन नंबर.
फोन नंबर सांगू, सौदा करा.
आम्ही व्हिडिओ काढतो बाबा.
61
9561
87 82 76.
878276. तर मित्रांनो बघू शकता, म्हैस जर तुम्हाला आवडत असेल तर त्यांना नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधून खरेदी करू शकता मित्रांनो. म्हैस चांगली मोठ्या मापाची म्हैस आहे. काय किंमत वगैरे? किंमत किंमत कितनी? 70,000. कितना दिन लेगी जनने को? 2 महिने. मतलब उशिरा घेणार आहे मित्रांनो, 1-2 महिने घेणार आहे जाणायला. पण बघू शकता, 70,000 रुपये किंमत. कितने जापे में जाने के अभी? दूसरे में क्या तीसरे में?
तिसरे में.
तीसरे में जाने की क्या? अच्छा, कुछ कम ज़्यादा हो जाएगा?
हाँ, हो जाएगा ना.
नंबर बोलो, फोन नंबर.
9309928866.
गाव?
तरगाव गोरल.
तर मित्रांनो बघू शकता, नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला म्हैस आवडत असेल तर खरेदी करू शकता. म्हैस तुम्ही बघू शकता, गाभण आहे म्हैस, तर नक्की संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो. तर भरपूर म्हशी आलेल्या आहेत. तर एक मिनटं, काय किंमत सांगताय म्हशीची?
1,20,000.
1,20,000. किती दिवस घेईल जणायला?
15 दिवस.
15 दिवस घेईल का? किती वेळात जणेल आता हे? दुसऱ्या तिसऱ्यात?
दुसऱ्या.
दुसऱ्यामध्ये जणेल का? बरं, तर दुसऱ्यामध्ये जणणार आहे मित्रांनो, बघू शकता. काही व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार?
होईल ना काय मजा.
बरं, फायनल कितीपर्यंत देणार तरी?
1 लाखाला.
1 लाखाला फायनल देऊन टाकणार. दुधाची काय कॅपॅसिटी राहील, काय अंदाज?
दोन्ही टायमाला 13 लिटर, 14 लिटर.
14 लिटरपर्यंत राहील दोघं वेळचं मित्रांनो, बघू शकता आपण. म्हैस चांगली, मोठ्या मापाची, म्हशीची क्वालिटी चांगली. 15 दिवस घेणार आहे.
मागून पुढून तुम्हाला संपूर्ण माहिती दाखवतो. जागा असली का आपण दाखवतो, पण जागा नसल्यामुळे आपण काही म्हशी पूर्ण दाखवू शकत.
ए वाढ भाया तिला.
तर फोन नंबर सांगा भाऊ तुम्ही.
आज नंबर झाला तुमचा. 9158.
9158 19 5468.
19 54 68.
तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला आवडत असेल म्हैस तर नक्की त्यांना संपर्क करू शकता. म्हैसीची क्वालिटी बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून, छान आहे. तर व्हिडिओ इथं समाप्त होतो मित्रांनो. जर तुम्हाला आवडत असेल, बाजार चांगला असेल तर तुम्ही या बाजाराला येऊ शकता. मंगळवारी जर यायचं असेल तर धुळ्याचा बाजार असतो आणि शनिवारी जर यायचं असेल तर चाळीसगावचा असतो मित्रांनो. तर चाळीसगावच्या बाजारला तुम्ही या. हा बाजार चांगला आहे मित्रांनो आणि याच्यामध्ये किमती पण व्यवस्थित योग्य दरात तुम्हाला म्हशी मिळतील. हा बाजार चांगला आहे, तर या बाजाराला तुम्ही येऊन खरेदी करू शकता म्हशींची. तर व्हिडिओ या ठिकाणी समाप्त होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. धन्यवाद.